शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते वाशिममधून. विभागीय स्तरावर अहवाल, पीक नुकसानीची मदत कधी, बाधितांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते अकोल्यामधून. रब्बी पेरणीचा टक्का वाढला पण करडई सूर्यफूल हद्दपार. पुढली मोठी बातमी निघते शेतामालाचे भाव भुईसपाट, महागाईचा वारू सुसाट, हमीभाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी येते बारामतीमधून. पाळीव पशुधन नुकसान भरपाई अजित पवारांच्या हस्ते वाटप. पुढली मोठी बातमी निघते पालममधून. अतिवृष्टी बाधित क्षेत्राची चौदाशे हेक्टरवर बोळवण, शेतकऱ्यांमधून नाराजी. पुढली मोठी बातमी निघते नांदेडमधून. शेतकऱ्यांची थट्टा, पंचवीस टक्क्यांचा नियम असताना हेक्टरी चार हजार रुपये. पुढली मोठी बातमी निघते जवळा बाजारमधून. हे बघा, कापसाला सात हजार तर सोयाबीनला मिळतोय चार हजारांचा भाव, शेतकरी पुन्हा चिंतेत. पुढली मोठी बातमी येते बीड अंबाजोगाई केज तालुक्यामधील गावांना शेतीसाठी आता दिवसाही होणार वीज पुरवठा, शेतकऱ्यांची होणार सोय. पुढली मोठी बातमी निघते बीडमधून. वन्य प्राण्यांचा हल्ला, पीक नुकसानीत पाचशे पंचवीस शेतकऱ्यांना सदुसष्ट लाखांची मदत. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.